अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या गावात पैसा पावसाचे थैमान वाढल्यामुळे अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे व पुलावरून पाणी वाहतूक होत असल्यामुळे स सर्वांनी आपली काळजी बाळगावी व बाळगावी आणि सावधगिरी बाळगावी, कारण पुलावरून पाणी वाहतूक होत असताना अंदाज चुकत चुकत असतो. त्यामुळे येण्या जाणाऱ्यांनी आपली आपली सा सावधगिरी बाळगावी व ना पुलांना, नाल वळ्यांना, मोठमोठ्या बॅरेजला पाणी येत असल्यामुळे सर्वांनी आपल्या संपर्कात राहावे. अंद हवामान अंदाजानुसार सं अनेक जिल्ह्यात पावसाचा थैमान वाढल्यामुळे व अनेक शहराचा शहरामध्ये पावसाचे खूप पाऊस झाल्यामुळे अनेक शहराचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे हवामान अंदाजानुसार अन अनेक चार पाच दिवसात पैसा पान पाण्याची पावसाची शक्यता दाट जास्त आहे. त्यामुळे सर्वांनी.